महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला तालुक्यातील मेथवडे या गावी डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या प्रयत्नाने ST बस सुरू करण्यात आली. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजता नवीन सुरू करण्यात आलेल्या बसचं पूजन व चालक व वाहक यांचा सत्कार पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले असून ST बस सेवा नागरिकांसाठी सज्ज झाली आहे. मेथवडे, मांजरी, पिरजादे वस्ती, माळी वस्ती येथील नागरिकांना, विद्यार्थ्यांना सांगोला येथे जाण्यायेण्यासाठी कुठलीही ST बस सेवा नसल्यानं शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक व महिला यांची अतिशय गैरसोय होत असल्यानं मेथवडे गावातील नागरिक ST सेवा सुरू करावी म्हणून अनेक दिवस मागणी करीत होते. मेथवडे ग्रामस्थांनी संबंधित सांगोला आगार प्रमुखांना ST सेवा सुरू करण्याबाबत डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदनसुद्धा दिलं होतं. पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनीही आगार प्रमुखांना नागरिकांच्या, विद्यार्थ्यांच्या अडचणी वेळोवेळी लक्षात आणून दिल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब देशमुख व ग्रामस्थांच्या सततच्या पाठपुराव्याला यश येऊन संबंधित आगार प्रमुखांनी मेथवडे गावाला ST सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. सदर ST सेवा सुरू झाल्यानं मेथवडे, मांजरी, पिरजादे वस्ती, माळी वस्ती येथील नागरिकांमध्ये व विद्यार्थ्यांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून आलंय. या ST सेवेचा शुभारंभ करताना भाई गिरीश गंगथडे, परमेश्वर पवार, रमेश पवार, कल्याण कोळी, नवनाथ पवार, अण्णासाहेब पवार, विलास माळी, श्रीमंत लेंडवे, अण्णा पवार, अनिल मेजर, सीताराम शेळके, अमोल पवार, माननीय हराळे साहेब, सौ आशा कल्याण जाधव, संगीता परमेश्वर पवार, राणी रमेश पवार यांच्यासहित अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते.